सतरा सेकंदामध्ये तुम्हाला जे काही हवं ते मिळेल, हे शक्य आहे का? तर हो, हे शक्य आहे. कसं? तर जर तुम्ही सतरा सेकंदासाठी कुठल्याही गोष्टीकडे जर लक्ष दिलं, पूर्णपणे तुमचं लक्ष केंद्रित केलं, तर तुम्हाला जे काही हवं ते तुम्ही मिळवू शकता. जे काही हवं ते. ही टेक्निक आपण सगळ्या गोष्टींवर अप्लाय करू शकतो. जर तुम्हाला बिझनेस हवा असेल, जॉब हवा असेल, पैसे हवे असतील, नेम अँड फेम हवा असेल, चांगला रिझल्ट हवा असेल, तर लाईफमधल्या प्रत्येक गोष्टीवरही तुम्ही टेक्निक अप्लाय करू शकता आणि एवढी ही पॉवरफुल टेक्निक आहे. तुम्हाला नव्वद दिवसाच्या आत ह्याचा रिझल्ट दिसेल. नव्वद दिवस पण मी जास्तच सांगते आहे. तुम्हाला जर एक्सपिरियन्स करायचा असेल तर तुम्ही सात दिवसासाठी हे करून बघा. सात दिवसात तुम्हाला पॉझिटिव्ह सिग्नल्स तर दिसतीलच, पण काही ना तर सात दिवसात मिरॅकल्स पण दिसतील. तर आता आपण जाणून घेऊया की ही टेक्निक कोणी शोधून काढली आणि ती कशी करायची. पण त्याआधी मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. फार famous law of attraction coach, motivational coach, healer, author Abraham Hicks म्हणून आहेत. त्यांनी ही टेक्निक शोधून काढली आहे आणि त्या जेव्हा बोलायला लागतात त्यांच्या सेमिनार्समध्ये, तेव्हा ते Universe मध्ये असलेल्या एनर्जीजबरोबर चॅनल करतात आणि ती एनर्जी त्यांच्या बॉडीमध्ये येते आणि ती बोलते. तर त्या एनर्जीचं नाव आहे ॲब्राहम आणि त्यांचं खरं नाव आहे इस्टर हिक्स आणि ह्या यू एसच्या आहेत. ॲब्राहम हिक्सने म्हटलं आहे की सतरा सेकंदाची टेक्निक करून तुम्हाला लाईफमध्ये जे हवं ते तुम्ही सगळं मिळवू शकता. सगळं म्हणजे ज्या गोष्टीवर तुम्ही अप्लाय कराल ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये तुम्ही अट्रॅक्ट कराल, एवढी ही पॉवरफुल टेक्निक आहे. आणि जेव्हा तुम्ही सतरा सेकंदासाठी कुठल्याही गोष्टीवर तुमचं लक्ष केंद्रित करता तेव्हा Universe बॅकग्राऊंडमध्ये दोन हजार तासाचं काम करते आणि जेव्हा हेच तुम्ही जर डबल केलं तर Universe थर्टी फोर सेकंदाचं काम करते आणि थर्टी फोर सेकंद म्हणजे Universe बॅकग्राऊंडमध्ये वीस हजार तासाचं काम करते. त्याला ॲक्शन आवर्स म्हणतात. आणि जेव्हा ही एनर्जी, तुम्हाला माहितीच आहे, हे जे जग आहे, ही जी पूर्ण युनिट आहे, इवन आपण पण आहोत, हे पूर्ण एनर्जीने बनलेलं आहे. आणि जेव्हा ही जी एनर्जी आहे, जे तुम्ही लक्ष केंद्रित करता त्यामधून जी एनर्जी आहे ती जेव्हा Universe मध्ये पाठवली जाते तेव्हा ती you energy जी आहे ती व्हायब्रेट होते आणि जेव्हा ती व्हायब्रेट होते तेव्हा ती जी व्हायब्रेशन Universe मध्ये क्रिएट करते त्यामुळे Universe मधून तसेच तुम्हाला सिग्नल्स मिळतात. आपले थॉट्स किंवा आपली एनर्जी जर त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं तर ते व्हायब्रेट होतात आणि जेव्हा ते व्हायब्रेट होतात तेव्हा ते व्हायब्रेशन क्रिएट करतात.
जसं आपण बघा जेव्हा दगड मारतो पाण्यावर, तर दगड मारल्यावर त्याच्या बाजूला जे अशा वेव्स तयार होतात त्याला ते व्हायब्रेशन असतं. तशा तशा प्रकारचं एवढं पॉवरफुल व्हायब्रेशन आपण एका गोष्टीकडे लक्ष दिल्याने आपण निर्माण करतो. एवढी पॉवर आहे त्या सतरा सेकंदामध्ये जेव्हा आपण त्या गोष्टीकडे लक्ष देतो. आता मी तुम्हाला पुढे सांगेन की ह्यासाठी मी तुम्हाला नव्वद दिवसाची प्रॅक्टिस का सांगितली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की सतरा सेकंदाचं तुम्ही एका गोष्टीवर काम कराल तर दोन तासाचं Universe तुमच्यासाठी ॲक्शन आवर्स काम करतं. जर तुम्ही त्याचे डबल केले तर थर्टी फोर सेकंद Universe तुमच्यासाठी म्हणजे वीस हजार तासांचं तुमच्यासाठी काम करते. आणि जर त्याचे तुम्ही डबल केले तर एकावन्न सेकंदाचं Universe तुमच्यासाठी काम करते, म्हणजे ते दोन लाख तास होतात जे Universe तुमच्यासाठी काम करते. आणि जर तुम्ही त्या थॉटला अजून पकडून ठेवलं, अजून त्या ल थॉटकडे लक्ष दिलं तर सिक्स्टी एट सेकंद जर तुम्ही तो थॉट पकडून ठेवला, त्याच्याकडे पूर्णपणे सिक्स्टी एट सेकंद तुम्ही जर लक्ष केंद्रित केलं तर वीस लाख तासाचं Universe तुमच्यासाठी काम करते. आणि जेव्हा ही एवढी पॉवरफुल टेक्निक आहे तर जेव्हा तुम्ही जर तो थॉट तुम्ही सिक्स्टी एट सेकंदासाठी सुद्धा जरी तुम्ही पकडून ठेवला तर विचार करा की तो किती पॉवरफुल असेल आणि तो म्हणजे किती कमी वेळामध्ये ती गोष्ट तुम्हाला मिळू शकते. पण आपल्याला पॉसिबल नसतं एका थॉटकडे लक्ष कॉन्सन्ट्रेट करायला, कारण आपल्या डोक्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी चालू असतात. म्हणून जर तुम्हाला सतरा सेकंदाची प्रॅक्टिस करायची असेल तर पहिला तर तुम्हाला मेडिटेशन करायची प्रॅक्टिस करायला हवी. आता मेडिटेशन का करायचं? जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता तर बऱ्याच जणांना तो पहिल्यापासून सवय असते मेडिटेशन करायची, त्यामुळे ते एका थॉटवर त्यांचं लक्ष केंद्रित करू शकतात. पण ज्यांना मेडिटेशन करायची सवय नाही आहे तर त्यांना पहिला एका जागेवर म्हणजे एक चांगली शांत जागा बघा जिथे काहीसुद्धा डिस्टर्बन्स नसेल, कोणीसुद्धा येऊन तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही आणि ती एकदम छान शांत जागा असेल, त्या जागेवर बसा. आणि तुम्हाला जर सतरा सेकंद कुठल्या थॉटकडे जर लक्ष केंद्रित करायची प्रक्रिया शिकायची आहे तर तुमच्या पहिला श्वासाकडे लक्ष द्यायला स्टार्ट करा. श्वासाकडे लक्ष तुमचं केंद्रित करा जेवढा वेळ तुम्हाला होईल तेवढा वेळ, एक मिनटं दोन मिनटं. अशाने काय होणार आहे, अशाने तुमची सतरा सेकंद एका ल थॉटकडे लक्ष केंद्रित करायची तुम्हाला सवय होणार आहे, प्रॅक्टिस होणार आहे. जर तुम्हाला ते पण पॉसिबल नसेल, जर तुम्ही उघड्या डोळ्याने एकाच बिंदूकडे लक्ष तुम्ही तुमचं केंद्रित केलं आणि ते तुम्ही एक दोन मिनटं जर कंटिन्युअसली बघत बसलात त्यामुळे सुद्धा तुम्ही सतरा सेकंद एका गोष्टीकडे लक्ष केंद्रित करू शकणार आहात. आता ही झाली तुमची प्रॅक्टिस. आता दुसरं ह्यामध्ये असं येतं की नव्वद दिवसाची प्रॅक्टिस आपण का सांगितली आहे. नव्वद दिवस जर तुम्ही ही प्रॅक्टिस कंटिन्युअसली केली तर कसं असतं ना, काही लोकांना जेव्हा एका गोष्टीकडे लक्ष तुम्ही केंद्रित करायला बसाल तर मध्येच आपल्याला आठवतं, अरे मी गॅसवर भाजी ठेवली आहे, मला मुलाची फी भरायची आहे, मला आज कुठली भाजी करायचं मी विचारायचं विसरली, किंवा मला ऑफिसमध्ये हा मेल करायचा राहिला, असे काही ना काय थॉट्स तुमच्या मनामध्ये येतात. त्यामुळे तुम्ही सतरा सेकंद कुठल्याही थॉटकडे लक्ष देऊ शकत नाही. ही आपली सवय असते आणि ती सवय ब्रेक करण्यासाठी तुम्हाला नव्वद दिवस या गोष्टीची प्रॅक्टिस करायची आहे आणि नव्वद दिवसाच्या आत तुम्हाला जसे मिरॅकल्स तर दिसतील आणि काहींना तर सात दिवसाच्या आतच त्याच्यामध्ये मिरॅकल्स दिसतील. सात दिवसाच्या आत त्यांना त्यांचा सतरा सेकंदाच्या या टेक्निकचा रिझल्ट मिळेल. त्यामुळे जेव्हा तुम्ही जर सतरा सेकंदाची टेक्निक करणार असाल तर पहिला तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला ही कशासाठी अप्लाय करायची आहे गोष्ट आणि तुम्ही ही गोष्ट म्हणजे तुम्हा कशावरही अप्लाय करू शकता. तुम्हाला जर चांगला जॉब हवा आहे, प्रमोशन हवं आहे, बिझनेस हवा आहे किंवा तुम्हाला पैसे हवे आहे, तुम्हाला चांगलं रिलेशनशिप हवं आहे, तर त्यासाठी तुम्ही ही टेक्निक अप्लाय करू शकता. आता एक एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला याच्यामध्ये देईन. समजा जर तुम्ही व्हिज्युअलाइज करायला बसलात, तुम्हाला रिलेशन तुमचं चांगलं करायचं, तुमचं लग्न झालं आहे किंवा समजा तुम्हाला कोणाशी तुमचं चांगलं रिलेशन करायचं असेल आणि तुमच्या रिलेशनमध्ये जर भांडण तंटे असतील तर तुम्ही काय करू शकता, जेव्हा तुम्ही व्हिज्युअलाइज करायला बसणार आहात, तुमचं ठरलं तुम्हाला कशामध्ये म्हणजे कुठली गोष्ट तुम्हाला हवी आहे, तुम्ही डिसिजन घेतलं, तुम्ही ते डिसाईड केलं, तर मग ज्या गोष्टीमध्ये म्हणजे रिलेशन असू दे, पैसे असू दे किंवा प्रमोशन असू दे, ज्या कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही ही टेक्निक अप्लाय करताय तर त्याचा डायरेक्ट तुम्हाला एंड रिझल्ट विचार करायचा आहे, तुम्हाला एंड रिझल्ट कसा हवा आहे ते. तर तुम्ही रिलेशनशिपसाठी करत असाल तर तुम्ही तुमचं आत्ता करंटली तुमचं रिलेशन चांगलं नसेल तर तुम्ही व्हिज्युअलाइज करताना एंड रिझल्ट व्हिज्युअलाइज करायचा. तो कसा, तुम्ही बाहेर मूवीला गेल्यात, तुम्ही बाहेर फिरायला गेल्यात किंवा एकत्र कुठेतरी शांत ठिकाणी तुम्ही बसून प्रेमाच्या गप्पा मारतात, एकदम तुम्हाला असं छान क्लिअर पिक्चर तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे. तुम्हाला पैसे अट्रॅक्ट करायचे असतील तर तुम्ही पैसे बघायचे, तुमच्या बँकेत भरपूर पैसे आहेत, तुमच्या घरात भरपूर पैसे आहेत, तुम्हाला सगळीकडून पैसेच पैसे येतात, असं तुम्हाला हे व्हिज्युअलाइज करायचं असतं. डायरेक्ट एंड रिझल्ट तुम्ही व्हिज्युअलाइज करा आणि जेव्हा तुम्ही हा पिक्चर व्हिज्युअलाइज कराल तेव्हा तुम्हाला व्हिज्युअलाइज करताना त्यामध्ये फिलिंग्स टाकायचे आहेत. फिलिंग्स हे लक्षात ठेवा खूप इम्पॉर्टंट रोल या प्रोसेसमध्ये पे करते, कारण का जेव्हा तुम्ही फिलिंग्स टाकता कुठल्याही गोष्टीमध्ये तर त्या लवकर मॅनिफेस्ट होतात. जेव्हा तुम्ही व्हिज्युअलाइज करताना फिलिंग्स टाकाल तर एक डोळ्यासमोर छान असा मूवी म्हणजे एक पिक्चर तुम्ही क्रिएट करा आणि लक्षात ठेवा फिलिंग्स is the secret आणि जे तुम्ही विचार करता ती तुमची रियालिटी बनते. Thoughts create reality. त्यामुळे ज्या तुम्ही कुठलीही गोष्ट एका थॉटकडे फिलिंग्स टाकून जर टाकता तर ते थॉट्स तुमची रियालिटी क्रिएट करते. त्यामुळे फिलिंग्स खूप इम्पॉर्टंट आहेत या प्रोसेसमध्ये आणि जेव्हा तुमचं हे पूर्ण व्हिज्युअलाइज होईल तर शेवटी तुम्हाला फक्त बोलायचं आहे it's done, it's done, it's done. जेव्हा तुम्ही it's done म्हणता तेव्हा तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगतायत की येस it's done, हे ऑलरेडी झालं आहे. आणि ती टेक्निक तुम्हाला जे काही हवं ते फार कमी दिवसात, म्हणजे मी सांगेन सात दिवसाच्या आत पण तुम्हाला मिरॅकल्स दिसतात. त्यामुळे नक्की ही सेवन्टीन म्हणजे सतरा सेकंदाची टेक्निक करून बघा. ही खूप पॉवरफुल टेक्निक आहे आणि ही खूप युजफुल आहे.
फक्त थोड्या दिवसांची तुम्हाला प्रॅक्टिस हवी आहे, ज्यांना मेडिटेशन करायची सवय नाही आहे तर तर नक्की ही टेक्निक करून बघा आणि मला सांगा तुम्ही काय काय अचीव केलं ह्या टेक्निकमधून आणि तुम्हाला कशी वाटली ही टेक्निक. तर आतापुरती thank you for watching आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.